नमस्कार, तर आज आम्ही आलो इथे सेलिब्रेशनसाठी आणि आम्ही दैविकचा birthday सेलिब्रेट करायचं ठरवलं. तेही विकलांग anashaashram आहे, इथे मुलं विकलांगसोबतच अनाथसुद्धा आहे. तर सेलिब्रेशन केलं छान. तुम्ही इथे बघू शकता, मुलांना एक नवीन भावना निर्माण यावेळी झालेल्या, ज्यामध्ये एक्सप्लेन नाही करता येणार. म्हणजे या ज्या भावना आहेत त्या अगदी इतक्या वेगळ्या आहेत. नक्की एकदा तरी तुम्ही या मुलांशी भेटा, त्यांच्याशी तुम्ही संवाद साधा किंवा तुम्ही त्यांच्याशी जरी असं साधंही जाऊन जरी भेटलं ना, तरीही तुमच्या ज्या भावना, पॉझिटिव्ह वाईब्स तुम्हाला मिळतील आणि तुमच्यामध्ये सकारात्मक जी ऊर्जा आहे ती खूप वेगळी असते. आणि आम्ही तेच एक्सपिरियन्स केलं. आम्हाला दैविकलासुद्धा एक नवीन अनुभव द्यायचा होता. त्यालाही सांगायचं होतं की ज्यांना कोणीही नसतं ते बघा कसे राहतात आणि आपल्याला सगळं काही मिळूनसुद्धा आपण प्रत्येक गोष्टीसाठी जे आहे ते धडपडत असतो की माझ्याकडे हे नाही आहे, ते नाही आहे. तर या सगळ्या गोष्टी खूप छान अनुभवायला त्याला मिळाल्या. त्यांनी खूप एन्जॉय केलं, खूप सगळ्यांशी तो एकदम मिळून राहिला, मिसळून गेला आणि त्यांनी खूप छान, त्यालाही खूप छान आवडलं. आणि होप सो आम्ही पुढेही जे आहे असंच जे त्याचं birthday सेलिब्रेशन आहे ते वेगवेगळे मुलांना, जसे anashaashram किंवा मग विकलांग जे मुलं आहेत त्यांना मदतीचा हा एक हात, एक छोटीशी भेट त्यांना देऊन आम्ही पुढेही असंच सेलिब्रेट करू. धन्यवाद.